आज आपण म्हैसाळ गाव या गावामध्ये आलो आहे आणि इथं आपण आता हळदीचा एक प्लॉट हार्वेस्टिंगचं काम चालू आहे आणि हा प्लॉट आपल्या म्हैसाळ गावचे स सरकार आणि कैलाश बाबा शिंदे यांचा प्लॉट असून या प्लॉटसाठी आपण वेलफेअरचे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट त्यांना ते वापरायला दिले होते आणि या प्लॉट याचे रिझल्ट घेऊन शेतकरी खूप समाधानी आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने वापरले आणि त्याचा या सगळ्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आला आहे आणि त्याचे फायदे काय झालेत हे त्यांच्याच शब्दात आपण सरकारांच्याकडनं ऐकूया सरकारनं नमस्ते हो तर तुम्ही वेल आमचे जे प्रॉडक्ट वापरलेत त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे वेल पीचे प्रोडक्ट सगळे एक नंबर आहेत मी स्वतः वापरल्यात तेच रिझल्ट हे माझ्या हातात तुम्ही बघताय की जी लांबी वगैरे हो ही सगळी त्यांच्या तीन अडवण्या तीन फवारण्या मी केलेल्या आहेत आणि रासायनिक आणि सेंद्रिय खतं मी वापरली आहे त्याच्यामुळं आज जी माझी हळद झाली आहे ती जवळजवळ माझा अंदाज आहे एकरी चाळीस क्विंटलपर्यंत माझा उतारा पडेल पॉलिसीला हे सगळं मला कर्नापाटीमधलं वेलफेअर कंपनीला खूप मोठं सहकार्य वेगवेगळे वे मार्गदर्शन दिले तुमचे सगळे अधिकारी येऊन त्याच्यात आमचे सतीश नाईक म्हणा किंवा राहुल वनकुंडरे म्हणा किंवा तुमचे जे मेन साहेब आहेत विक्रांत सर हां संखपाळ सर वेळोवेळे मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्यांच्यामुळं आज हा रिझल्ट आलेला आहे तो त्यांच्यामुळं आलेला आहे आणि त्याच्यासाठी मी वेलफेअर कंपनीचा अत्यंत आभारी आहे त्यांच्या प्रोडक्टमुळं मला चांगलं यश आलं आणि सुरुवातीपासून आम्ही त्याचे प्रोडक्ट वापरले आणि त्याचं रिझल्ट आज तुम्ही माझ्या हातात फक्त अशी लांब दिसतो क्वालिटी हा मिळालेली आहे आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी सगळा माल जो आहे तो एक नंबर क्वालिटीचाच निघतो जवळजवळ तर त्याच्यामुळं आम्हाला रेशो चांगला मिळेल आणि ह्यासाठी त्या कंपनीचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लागलं आणि मी सर्व माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की त्यांनी हा प्रोडक्ट वापरावा रिझल्ट चांगले आहेत कारण मी स्वतः बी एस सी अग्री ग्रॅज्युएट असून मी स्वतः वापरलेले आहेत आणि रिझल्ट बी हे तुम्ही माझ्याकडे बघतायच जी लांबी मुला आहे की कशी झाली तर मी समाधानी आहे ह्या कंपनी तर शेतकरी आपण सरकारांच्याच त्यांच्या शब्दात त्यांच्याकडून आपण आपल्या वेल्फे कंपनीचे प्रोडक्ट कसे आहेत त्याचे रिझल्ट कसे आहेत आणि आणि वेल्फेचे जे प्रोडक्ट आपण वापरायसाठी जे शेड्यूल त्यांना दिलं होतं त्या पद्धतीने त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणजे आज आपण बघतोय की या वर्षीच्या हळदीच्या उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे पण सरकारांच्या हळदीच्या उत्पादनामध्ये कोणत्याही प्रकारची घट नाही आम्हाला अपेक्षित होतं पस्तीस क्विंटलची पण आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे जवळपास आम्ही चाळीस प्लस क्विंटलचं टार्गेट अचीव केलेलं आहे आणि हे सगळं झालं ते शक्य वेलफेचे प्रोडक्ट आणि सरकारांची मेहनत आणि आणि वेलफेचं जे टीम आहे ॲग्रीकन्सल्ट टीम आहे त्या टीमच्या सहकार्यामुळे हे शक्य झाले तर इथून पुढे भविष्यात सर्व शेतकऱ्यांनी वेलफेचे ऑर्गेनिक प्रोडक्ट वापरून आपल्या उत्पादनात भर करावी आपली शेती वाचवावी आणि त्याचबरोबर येणाऱ्या पिढीसाठी आपली जमीन पण टिकवून ठेवण्याचं काम करावं असं मी आवाहन करतो जय हिंद जय व्यक्ती थँक्यू वेलफेयर इंटरप्राइजेज इंडिया प्राइवेट लिमिटेड चैनल को सब्सक्राइब करिए वेलफेयर के नए वीडियो की जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें। और वेलफेयर चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूले